दुडू बोलते दुडू. आज आपण चौथा चॅप्टर दशांश अपूर्णांक आणि त्यावरील क्रिया या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. तर या चॅप्टर खूप सोपा आहे आणि तर या चॅप्टरला समजून घेण्यासाठी आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे सगळं सर्वांना येते. तर साधंवालं येते आणि पॉइंटचं पण येते. तर मग बेरीज कशी करायची पॉइंटची? या बघा, आठ पॉइंट नऊ आठ सात अधिक तीन पॉइंट चार पॉइंट पाच पॉइंट आठ यांची करा बेरीज. बेरीज मग आठ आणि सात किती? पंधराला एक, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि एक चौदाला एक, नऊ आणि चार, नऊ आणि चार बरोबर तेरा, तेरा आणि एक चौदाला एक आणि इथं बारा. हे झाली अंश कशाचं? बेरीज. आता आपण वजाबाकी समजून घ्या, तेच अंक घेऊयात. मायनस सतरामधून आठ गेले किती उरतात? सतरामधून जर आठ गेले तर नऊ उरतात. इथलचा एक काढला आणि इथं सात झाले का मग इथं एक हात. सातमधून पाच गेले दोन उरतात, नऊ मधून चार गेले पाच उरतात, आठ मधून तीन गेले पाच उरतात. ही झाली आन्सर कशाचं? वजाबाकीचं. वजाबाकीचं, हे बेरजेचं. आता आपण समजून घेऊयात गुणाकार. हे दोन क्लिअर. आता गुणाकार नऊ पॉइंट आठ गुणिले एक पॉइंट नऊ, आठ न बहात्तरला सात, पॉईंट दिला नऊ नऊ एक्याऐंशी सात अठ्ठ्याऐंशी प्लस आठ एके आठ आणि नऊ एके नऊ, दोनला दोन, इथं आठ आणि आठ सोळाला एक आणि नाही अठरा. इथं किती अंकानंतर एक आणि हे एक अधिक एक दोन, मग इथं दोन, मग डावीकडून दोन अंकानंतर दशांश. बस गुणाकार. आता आपण भागाकार करूयात. भागाकार मग तुम्हाला सांगितलं नऊ पॉईंट आठ आठ आणि इथं सांगितलं तीन पॉईंट सात. इथं एक आणायसाठी आपल्याला पॉईंट काढावं लागेल, म्हणजे दोन दोन समान करायची आपण. कसे करायचे? समान करायचे. मग याच्या पुढे शून्य. मग काय आलं? नऊ आठ आठ भागिले तीनशे सत्तर. तीनशे सत्तर न नऊशे अठ्ठ्याऐंशीला भागायचं. तीनशे सत्तर गुणिले तीन. मग हे तीन तीन नंबरला हे आलं, याच्यामधून तीनशे सत्तर आपल्याला बघूयात काय ते सातशे चाळीस भागलं इथं दोन पॉईंट, मग नऊशे अठ्ठ्याऐंशी मायनस सातशे चाळीस बरोबर दोनशे अठ्ठेचाळीस. मग हे झालं साधं, म्हणजे ह्याच्यात सर्व काही सोपं आहे. आणि तुम्ही हे नियम लक्षात ठेवा. मी आता सांगतो ते नियम तुम्हाला.
की नियम पहा, बेरीज व वजाबाकी करताना दशांश च्या खाली दशांश आला पाहिजे, नाहीतर उत्तर चुकत असते. म्हणजे जर आपण बेरीज व वजाबाकी करताना दशांशच्या खाली दशांश आला पाहिजे, आपण जसं केलं नाही तर आपलं उत्तर चुकत असते. मग एवढं क्लिअर झालं. मग आता काय करायचं आपण, याचं उत्तर सांगा तुम्ही मला. शून्य पॉईंट बत्तीस अधिक शून्य पॉईंट त्रेचाळीस भागिले भागिले आठ आणि इथं आठ. मी असं आठ दिले, छेद समान नसला तर कसं करणार ते पण सांगतो. तीन आणि दोन असते पाच, तीन आणि चार असते सात आणि पॉईंटला पॉईंट आणि शून्य भागिले आठ, दशांश काढला शून्य घेतला, पंच्याहत्तर भागिले इथं शून्य घाला आणि इथं खाली हे शून्य कट, हे शून्य कट, किती नऊ, तीन उरले, शून्य दिला, आठ, आठ त्रिक चोवीसला सहा उरले, शून्य दिला, आठ सात चोपन्न छप्पन, चार उरला ना आठ पाच, म्हणजे उत्तर आलं नऊ पॉईंट तीन सात पाच. आता जर छेद समान छेद समान नसला तर काय करावे? छेद समान नसल्यावर त्याला समान कसे करायचे हे तुम्हाला सांगणार. मग तुम्हाला समजा एक अपूर्णांक दिला नऊ छेदात आठ, नऊ छेदात आठ, यात प्लस अकरा छेदात सोळा. आता याचा छेद कसा समान करणार तुम्ही? छेद तर समान करायचा आपल्याला, पण कसा करणार? बा आठच्या पाड्यात सोळा येते का? शंभर टक्के येते. इकडं सोळा घेऊयात, इकडं आठ घेऊयात, शंभर टक्के येते. मग किती नंबरला येते? दोन नंबरला. म्हणून याला दोन निघून, याला दोन निघूनला तर याला पण दोन गुणायचं. मग नऊ छेदात सोळा आणि बावीस छेदात सोळा हे करायचं आणि छेदा छेदांची बेरीज करायची नाही, नाहीतर तुम्हाला असा पर्याय असतो. थांबा, मग मग कसं करायचं? नऊ अधिक बावीस आणि दोघांपैकी एकच, नऊ बावीस होतात एकतीस छेदात सोळा. आता पर्याय दिलेला असते तुम्हाला. ऑप्शन नंबर ए एकतीस छेदात सोळा सोळा बत्तीस, ऑप्शन नंबर बी दिलेला असते एकतीस छेदात एक, ऑप्शन नंबर सी दिलेला असते एक छेद छेदात दोन, ऑप्शन नंबर डी एकतीस छेदात सोळा. काही जणांना वाटते की छेद समान करायचा म्हणून ऑप्शन नंबर एला राईट करून टाकतात, पण हे उत्तर तुमचं चुकतं आणि ऑप्शन नंबर डी राईट. तर अशी काय प्रोसेस असते. जर तुम्हाला कळलं नसेल तर अजून एकदा सांगतो. आता पहा, छेद समान, छेद समान मध्ये तुम्हाला एकूण दोन असतात. कोणते कोणते? बेरीज आणि वजाबाकी, दोन भाऊ असतात. गुणाकार आणि भागाकार एक भाऊ आणि वजाबाकी आणि बेरीज एक भाऊ, म्हणजे दोन गट असतात एकायचे. मग छेद समान आपण पाहणार आहोत आता. मग एक अपूर्णांक आहे पाच छेदात अठरा, दुसरा अपूर्णांक आहे सहा छेदात सतरा. आता आता सतरा आणि अठराला भाग जात नाही, अठरा आणि सतराला भाग जात नाही, तर काय करायचं? तर या दोन्ही संख्यांना भाग जाणारी एक संख्या निवडायची, कोणती पण. जर आपण अठरा गुणिले पाच केलं तर आपल्याकडे उत्तर येते नव्वद, आणि या सतरा गुणिले सहा केलं तर उत्तर येत नाही. मग आधी बेसिक पासून सुरुवात करूयात. आधी बेसिक घेऊयात. आठ आणि इथं सात. आता इथं काय करायचं, मग कसं करायचं? तर मग या आठ न सातला भाग जात नाही आणि सात न आठला भाग जात नाही. झाली अवघड. त्याच्यात सोपं होतं, ते बेसिक होतं, हे थोडं नॉर्मल आलंय, नॉर्मल आहे आणि एक हार्ड आहे. आपले दोन लेवल झाले, नॉर्मल झाले. तर मग या आठ आणि सात ला कोणत्या एका संख्येने भाग जातो पाहायचं. मग आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ नऊ चोपन्न, आठ त्रेसष्ट. याला नऊ न गुणल्यावर त्रेसष्ट येते, याला पण नऊ, राईट आहे ना, नऊनच ना. आणि याला याला आठ न गुणल्यावर नाही, सात न गुणल्यावर येते, आणि याला पण सात न, सहा नऊ त्रेसष्ट येते का नाही? हां बरोबर आहे, बरोबर आहे. मग या साता पाचा पस्तीस अधिक नऊ सख नऊ सख पंचेचाळीस छेदात थांबा थांबा, आठ सत किती होते? आठ गुणिले सात बरोबर चोपन्न होते.
चोपन्न होते, चोपन्नच होते ना. मग सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक सात सक बेचाळीस, सात आठ एकोणपन्नास, सात नऊ सात नऊ चोपन्न. नाही, काय व्हायले, थांबा, काय होता अपूर्णांक आपला? पाच छेदात आठ अधिक सहा छेदात सात, असंच होता सेम. मग या दोन्ही संख्यांनी भाग जाणारी संख्या आहे त्रेसष्ट. याला नऊ न गुणल्यावर त्रेसष्ट येते, मग वर खालच्याला नऊ न गुणलं, मग ह्याला बी नऊ न, मग आठला किती न गुणल्यावर त्रेसष्ट येते? आठला गुणवर आठ नाही, आठ न त्रेसष्टला भागच जात नाही, छप्पन येते का? हा, इथं आठ येते ना, इथं सात येते, थोडं मिस्टेक झाली, गलती से मिस्टेक बेटा. आठ सात सात आठ एकच छप्पन, सात पाच पस्तीस अधिक न नऊ सख पंचेचाळीस, नऊ सख आहे ना चोपन्न. यांची बेरीज पाच अन चार नऊ, तीन अन पाच आठ, छेदात छप्पन. मग याचं दशांश रूप काढा म्हणलं, दशांश रूप तुम्हाला काढा म्हणले, मग तुम्ही कसं काढणार दशांश रूप? छप्पन एकोण छप्पन एके छप्पन, तीन उरले, इथं तीन उरले, छप्पन्न तेहतीसला भाग जात नाही, शून्य दिला. छप्पन गुणिले सात, पस्तीस, बारामधून चांगले सहा उरले, इथं आठ उरले, इथं तीन तीन छत्तीस, म्हणजे तीन तीन छत्तीस मायनस छप्पन शून्य आठ दोन. मग जर आपण सात इथं हे सातवर होतं, सहावर आलं, सहाहून पाचवर आलं, मग पॉईंट दिला दोनशे शून्य तेरा म्हणून गेले पाच पन्नास. मग असं पॉईंट द्यायचा, पॉईंट द्यायचा, शून्य द्यायचा, जोपर्यंत भाग जात नाही तोपर्यंत भाग घालायचा. आता आपण छेद समान बेरीजचा पाहिला, आता आपण वजाबाकीचा पाहूया.
आता आपण वजाबाकी पाहूयात. व जा वजाबाकी बरोबर आहे. पटापट वजाबाकी घेऊयात. आठ छेदात नऊ मायनस सात छेदात आठ. या यानं याला भाग जात नाही, त्यानं याला भाग जात नाही. या दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे त्रेसष्ट. याला नऊ न गुणलं की याला पण नऊ न गुणायचं, याला आठ न गुणलं तर याला बी आठ न, आठ आठ चौसष्ट अधिक नऊ सात चोपन्न छेदात बहात्तर, चार आणि चार आठ, सहा आणि पाच अकरा छेदात बहात्तर. बेरीज केली का? सॉरी हं, थोडं मिस्टेक. चार आणि चारमधून चार गेले शून्य आणि इथं दहा, दहा छेदात किती? बहात्तर. ही झाली आपली वजाबाकी. वजाबाकी सोपी आहे, बेरीज सोपी आहे, सगळं काही सोपं आहे. आणि इथं आपण हा क्लास संपवलेला आहे की अजून एक गणित घ्यायचं, अजून एक घेऊयात. आता वजाबाकीचं अजून एक गणित पहा. पाच छेदात नऊ अधिक तीन या नऊ काय गेले रे आपण. आता घेऊयात सहा आणि सात. या दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे बेचाळीस. याला सहा न गुणायचं, याला बी सहा न, याला सात न गुणलं तर याला पण सात. अरे तू एक काला आला रे. सात पाच पस्तीस अधिक अठरा छेदात बेचाळीस. काय रे मी प्लस तर द्यायलो. पाच मधून पंधरा मधून आठ गेले, उरले आपल्याकडे सात, इथं उरले दोन, दोन मधून एक गेला एक. सतरा छेदात बेचाळीस हे आन्सर आहे. कशाचं? वजाबाकीचं.
तर हे तुम्हाला सगळं समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. जर तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपला क्लास आला की तुम्हाला सर्वात अगोदर कळेल. आता तोपर्यंत बाय.